नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जवान किसान पार्टीचा, भारतीय जवान किसान पार्टीचा.
भारतीय सेनेतील निवृत्त जवान व दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून चालवल्या जाणाऱ्या भारतीय जवान किसान पार्टीच्या वतीने गाय व म्हशीच्या दुधाचे दर वाढवून मिळावे या मागणीचे निवेदन जत तालुक्याचे तहसीलदार व पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांना देण्यात आले. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यासह सर्वच तालुक्यात दूध उत्पादक शेतकऱ्यांना वाढत्या महागाईमुळे पशुपालनात अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. जिल्ह्यातील सर्वच डेऱ्यांमधून गाईच्या दुधास शासकीय 5 रुपये अनुदानासह पसंतीस रुपये दर दिला जातो, परंतु जत तालुक्यात केवळ 27 रुपये दर दिला जातो. हा दर पशुपालकांना परवडणारा नाही आहे. तर उत्पादन खर्चावर आधारित गाईच्या दुधात 62 रुपये व म्हशीच्या दुधात 95 रुपये दर द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. पूर्वीच्या काळी गाईचे दूध डिझेलपेक्षा महाग व म्हशीचे दूध पेट्रोलपेक्षा महाग होते. कालांतराने दुधाच्या दरात म्हणावी तशी वाढ झालेली नसून डिझेल पेट्रोलच्या दरात भरमसाठ वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. म्हणून भारतीय जवान किसान संघटनेचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग भोसले व शेतकरी संघटनेचे ज्योतिराम जाधव यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार श्री जीवन बनसोडे व पोलीस निरीक्षक श्री सूरज बिजली यांना या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सदरच्या मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास येत्या शुक्रवार दिनांक 16 ऑगस्टपासून जत तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडले जाणार आहे. प्रतिसाद न मिळाल्यास 20 ऑगस्टपासून आंदोलन तीव्र करून आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे शिवाजी नाईक, शिवाजी पाटील, विजय पाटील, ज्ञानदेव जाधव, गोपाल मल्लनावर, दत्तात्रय सावंत, महादेव जगताप आदी उपस्थित होते. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया यावेळी ज्योतिराम जाधव यांनी काय म्हणाले ते.
नमस्कार, मी ज्योतिराम जाधव, तासगाव तालुका, जय जवान जय किसान पार्टी तर्फे आज जे जत तालुक्यात दूध उत्पादक शेतकऱ्यांना खास करून गायींना बाकी जिल्ह्यामध्ये 30 रुपये दर दिला जातो, पण जत तालुक्यातील गाई दुधास आज 27 रुपये दर दिला जातो. जत तालुक्यातील गाई दुधाचा जर विचार केलास, आज जत तालुक्यातील दूध संकलन हे 2 लाख लिटरच्या आसपास आहे. त्यात 70% जरी गाईचं धरलं तरी 7 दोन्ही 14, 1.5 लाखाच्या आसपास गाईचं संकलन होतं. 50 लाखाच्या आसपास, 50,000च्या आसपास म्हशीचं. जर 1.5 लाखाला जरी 3 रुपये जरी तोटा म्हटला तर 15 त्रिक 45, 3 रुपयाने जत तालुक्याला आज 4.5 लाखाचा तोटा दिवसाला सहन करावा लागतो. आणि 4.5च्या हिशोबानं महिन्याचा आणि वर्षाचा काढला तर तो हिशोब वेगळा होतो. तर या हिशोबानं जत तालुक्यावर अन्याय केला जातो, जत तालुक्यातील दुग्ध व्यवसायावरती अन्याय केला जातो. यासाठी आज आम्ही तहसीलदार बनसोडे साहेब यांना आज पत्र दिलेलं आहे की जर हे 15 ऑगस्टपर्यंत यांच्यावरती आणखीन काही मुद्दे मी तुम्हाला इथं सांगतोय, यांच्यावरती होणारा अन्याय जर दूध उत्पादकावरती जर तुम्ही दूर नाही केला तर आम्ही 16 ऑगस्टला इथं त्यांच्या कार्यालयापुढे धरणे आंदोलन करणार आहोत. आणि जर समजा ती 4 दिवसानंतर आम्हाला जर न्याय नाही मिळाला आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना जतच्या, तर आम्ही परत आमरण उपोषणावरती बसणार आहोत. हा एक पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की आज गाईच्या दुधाला जवळजवळ 65 रुपये उत्पादन खर्च येतो, पण हे नालायक दूध संघ महाराष्ट्र शासनाचे अधिकारी आहेत, त्यातच जे गुंतलेले संघ आहेत हे राजकारण्यांचे संघ आहेत. आमच्या गाईच्या दुधाला 65 रुपये खर्च आहे, म्हशीच्या दुधाला 90-95 रुपये खर्च आहे आणि आज हे 30 रुपये देतात आणि वरती 5 रुपयाची बोळवण महाराष्ट्र शासन हे अनुदान म्हणून देत आहे. तर आम्हाला हे अनुदान नको आहे. तर आमचा जो दुधाला उत्पादन खर्च आहे, गाईच्या दुधाला जो 55 रुपये उत्पादन खर्च आहे तो त्याने द्यावा. म्हशीच्या दुधाला जो डेली येणार आहे तो एका लिटरला खर्च सांगतो मी, 1 लिटरला म्हशीच्या दुधाला 95 रुपये खर्च होतो, तो त्याने द्यावा. दुसरी गोष्ट, आज महाराष्ट्रामध्ये मिल्कोस्टॅटर इन्स्पेक्टर जे गावोगावी जे दूध घेतलं जातं, डेअरीमधून घेतलं जातं, त्या कुणाच्या डेअरीमध्ये एका लिटरला 50 मिलीचा तो रिव्हर्स काटा लावलेला आहे, एका लिटरला 100 मिलीचा लावलेला आहे. दुग्ध वैधमापनला ह्याच्याबद्दल पत्रव्यवहार केला असता वैधमापनला अजूनही ह्याच्यावरती कारवाई केलेली नाही. तिसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये त्याच पद्धतीने SNF आणि फॅटमध्ये मारलं जातं. एक एक डेअरी चालक जे गाव लेवलचे डेअरी चालक आहेत ते फॅटमध्ये एक एक फॅटमध्ये लुटतात, पॉईंटमध्ये नाही. हेही त्याच्यामुळं म्हशीच्या दुधाला एका लिटरला 7 ते 8 रुपये तोटा होतो आणि गाईच्या दुधाला 4 ते 5 रुपये ह्याने फॅट आणि SNF मध्ये मारल्यामुळे तोटा होतो. हे अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणखीन काय महाराष्ट्र शासनाचे मुद्दे आहेत की निवडणुकीच्या कालावधीमध्ये जानेवारीमध्ये त्यांनी 5 रुपये अनुदान दिलं, त्याच्यानंतर मार्च ते जून ह्या महिन्यामध्ये पुन्हा त्याने अनुदान बंद केलं. हे नालायक सरकार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना गाजर टाकण्याचं काम करतं आणि त्याच्यानंतर आता 1 जून पासून परत अनुदान देणे चालू केलेलं आहे. मधल्या कालावधीमध्ये पण आम्हाला शेतकऱ्यांना गाईच्या दुधाला 5 रुपये अनुदान मिळावं ही आपल्या चॅनलच्या मार्फत मी आपणाला विनंती करतो आणि इथं थांबतो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जवान किसान पार्टीचा जय, भारतीय जवान किसान पार्टीचा जय. जय हिंद, जय भारत. नमस्कार.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.